महाराष्ट्र राज्याच्या सरकारमध्ये बसलेल्या पाच भ्रष्ट मंत्र्यांचा शिवसेनेच्या वतीने पत्ते खेळून निषेध करण्यात आला. सविस्तर बातमी अशी की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्र राज्याच्या सरकारमध्ये बसलेल्या पाच मंत्र्यांचा पत्ते खेळून नांदेड येथे जाहीर निषेध करण्यात आला असून यावेळी सरकारविरुद्ध आंदोलकांनी घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला आहे व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी त्वरित सर्व मंत्र्यांचे राजीनामे घेऊन त्यांना पायउतार करावे, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने राज्य सरकारला देण्यात आला आहे.
आदित्यजी ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज या भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्रामध्ये जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्याच धर्तीवर आज नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज ITI या ठिकाणी धरणे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. जे भ्रष्ट मंत्री आहेत, जे भरत गोगावले, जे जादूटोणा करतात, घरी महाराजांना बोलून त्यांच्या अंगात आलेलं बाहेर काढतात, म्हणजे यांच्या अंगात असं आलेलं आहे की भ्रष्ट पैसा खाऊन मात जे आलेलं आहे ते बाहेर काढण्यासाठी आणि अजून काही पैसे खाण्यासाठी कशी बुद्धी यावी यासाठी त्यांनी ते महाराजांना बोलून ते कार्यक्रम केलेला आहे. त्याचप्रमाणे आमदार संजय गायकवाड हा अश्लील भाषेत शिवीगाळ करून कॅन्टीनमधील एका गरीब वेटरला बनेन आणि टावेल घालून त्याला लाज वाटली पाहिजे. एका गरीब कार्यकर्त्याला, हॉटेलमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला येऊन मारहाण करतो. तसेच या महाराष्ट्राचे गृहमंत्री योगेश कदम, त्यानं तर हद्दच संपून टाकली. त्याच्या आईच्या नावानं डान्स बार खोललं आणि त्या ठिकाणी पोलीसची धाड पडली आणि ते कळालं की हे योगेश कदम याच्या आईच्या नावानं आणि माजी मंत्री रामदास कदम यांच्या पत्नीच्या नावानं हे डान्स बार आहे. यांना लाज वाटली पाहिजे. एवढा पैसा खाऊन खाऊन त्यांना पचत पचत नाही, तरी पण बाया नाचून पैसे कमवायला हे बाहेर निघाले त्यातल्या त्यात. आणि त्या डान्स बार कोणाच्या नावानं, तर स्वतःच्या आईच्या नावानं, स्वतःच्या माईच्या नावानं. असे हे भ्रष्ट सरकार यांचा त्वरित राजीनामा घ्यावा यासाठी आज नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही जन आक्रोश धरणे आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि जर ताबडतोब राजीनामे नाही घेतल्यास हे धरणे आंदोलन यापुढे तीव्र होणार असे जाहीर आवाहन मी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने करतो.
कदम यांचा त्यांच्या आईच्या नावानं तो डान्स बारचा लायसन होता, ते होतं. आताच का त्याचा विषय येतो?
नाही, त्याच्या आईच्या नावानं जे
राजकारण करताय आपण. तेव्हा फक्त बारचा परवाना होता, डान्स बार नव्हता.
लायसन्स होतं तो बारचं लायसन होतं. आता गृहमंत्री झाल्याच्या नंतर त्यानं त्याच्या आईच्या नावानं डान्स बारचं लायसन घेतलेलं आहे. अगोदरचं असं नाही. शिवसेनेत असताना उद्धवसाहेब, बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब असे अश्लील कामं करण्यासाठी आणि भ्रष्ट कामं करण्यासाठी परवानगीच देत नव्हते. त्यामुळं पहिला हा रजिस्ट्रेशन नव्हतं, आता रजिस्ट्रेशन काढलेलं आहे.
आंदोलन केलेलं आहे.
या महाराष्ट्रामध्ये 5 कलंकित मंत्री आहेत. त्या मंत्रीचा कारभारी देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीसला अक्कल येण्यासाठी, त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आज नांदेड जिल्हा शिवसेनेतर्फे, महानगर शिवसेनेतर्फे आज 5 मंत्र्याचा राजीनामा घेण्यासाठी, जे 5 मंत्री आहेत, एक अघोरी विद्या करणारा, एक नोटा नाचणारा, एक डान्सबारवाला, असे 5 मंत्री जे काय ना या महाराष्ट्राला कलंकित झालेले आहेत, अशा मंत्र्याला काढण्यासाठी आज आम्ही देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष वेधण्यासाठी, या महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही नांदेड जिल्हा शिवसेना व महानगर शिवसेनेतर्फे आज धरणे आंदोलन करण्यात आले. नांदेड जिल्हा शिवसेना व महानगर शिवसेनेतर्फे जे 5 मंत्री आहेत कलंकित मंत्री आणि कृषी मंत्री ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे पत्ते खेळून, त्याच्या निषेधात आम्ही पत्ते खेळलो आहेत आणि पत्त्याचा डाव याच्यानंतर क्रीडामंत्र्यांनी खेळावा आणि राजीनामा द्यावा यासाठी आम्ही पत्ते खेळून क्रीडामंत्र्याचा जाहीर निषेध करत आहोत.